नमस्कार प्रेक्षकांनो, तर आता या ठिकाणी सत्या आणि मंजू छान एका ठिकाणी बसलेले असतात हॉटेलला डेट डिनरसाठी. तर त्या ठिकाणी एक वेटर केक घेऊन येतो. तर ते दोघंही केक बघतात आणि छान हसतात, एकमेकांना स्माईल देतात. तेव्हा आता सत्या म्हणतो, हे बघा वाघमारे, आता आपली पहिली डेट डिनर आहे आणि आपण दोघांनी एकमेकांना स्वीकारलं आहे, त्याच्यामुळे किती दिवसांनी आपण फर्स्ट टाईम म्हणजे नवरा बायकोसारखं पहिल्यांदा बसलो आहे, नाही तर आधी आपलं असंच चालू राहायचं, तुम्ही चिडायचे आता मी चिडायचो, असंच चालू राहायचं, पण आता आज आपली फर्स्ट डेट डिनर आहे असं तर सत्या म्हणत असतो. तेव्हा आता मंजू म्हणते, काय रे तो तुझा बटाट्या. तेव्हा आता मंजू म्हणते, सॉरी सॉरी पप्प्या, मला असं वाटत होतं तू त्याच्या गळ्यामध्ये मंगळसूत्रच टाकणार की काय, म्हणून मी खूप चिडली होती, कारण जर कधी मला तुला गमवायची भीती होती, मला तुला गमवायचं नव्हतं, असं आता मंजू सांगत असते सत्याला. सत्या म्हणतो, वाघमारे मी तुमच्याशिवाय कोणाशी लग्न करणार आहे का? तेव्हा आता मंजू म्हणते, सत्या मला खरंच खूप भीती वाटत होती, त्या याच्यामध्ये मी खूप काही करून गेली, तुझ्या मित्रांना मारलं वगैरे, त्याच्यामुळे मी खूप घाबरलेली होती, म्हणून मला करावं लागलं. तेव्हा आता सत्या म्हणतो, हे बघा वाघमारे तुम्ही काळजी करू नका, आता आपण परत लग्न करू. तेव्हा आता छान म्युझिक वाजतं. तर आता सत्या परत प्रपोज करतो वाघमारेंना म्हणजे मंजूला. आणि तेव्हा आता छान दोघंजणं केक कट करतात. तर आता सत्या मंजूला भरवतो, तर मंजू सत्याला भरवते. खूप छान सीन दाखवलेला आहे. आणि मग नंतर सत्या छान गुलाबाचं फूल एका त्या टोपलीतनं काढतो आणि मंजूला देतो आणि मंजूचा हातात हात घेतो, हाताची पप्पी घेतो, किस करतो तिला हातावर आणि मग दोघंही जवळ बसतात. तेव्हा आता सत्या तिच्या खांद्यावर हात ठेवतो, असा सीन दाखवलेला आहे. तर आता दुसरीकडे आत्याबाई आणि आतोबा नाटक करत असतात की घर सोडून जायचं, असं त्यांचं नाटक चालू असतं. तेव्हा आता आत्याबाई सगळ्यांना बोलवते, ए पूजा, ए शिंदेबाई वगैरे सगळ्यांना गोळा करते आणि म्हणते, हे बघा मी न घर सोडून चालली आहे, कारण माझी भाची मंजू आहे ना, तिने दुसऱ्यासोबत परत लग्नाचा विचार केला आहे, तो गुंड सत्य आहे ना, त्याच्यासोबत लग्नाचा विचार केलेला आहे आणि माझ्या मुलाला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आणि दुसऱ्यासोबत लग्न करते, असं ती सगळ्या बायकांना गोळा करून सांगत असते. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे बघ ही माझी भाऊजाई, ह्या माझ्या भाऊजाईने पण तिला साथ दिली, तिला सपोर्ट केला, तिला माझा भाऊ गेल्यापासून यांचंच मी पाहिलं, माझा संसार डावणीला लावला आणि माझ्या डीजेकडे सुद्धा मी एवढं लक्ष दिलं नाही, एवढं यांच्याकडे लक्ष दिलं आणि यांनी काय पापं फेडले, यांनी काय आमचे पापं फेडले, असं ती म्हणत असते. तेव्हा त्या बाया विचार करत असतात, अहो काय झालं पण तुम्ही घर सोडून का जाताय? तेव्हा आता आत्याबाई म्हणतात, मग काय करू, घर सोडून जाऊन इथं काय करू, कारण आता ते माझी भाची दुसऱ्यासोबत लग्न करते आहे आणि ज्या पहिले लग्न केलं होतं त्याच मुलासोबत ती परत गुंडासोबत लग्न करते आहे. तेव्हा आता आमरीलाही खूप वाईट वाटतं. ती म्हणते, अगं आते काहीच्या काही काय बोलते, तुला भांडायचंच असेल तर घरात जाऊन बोलू ना आपण, बाहेर कशाला विषय काढते. तेव्हा आता आत्याबाई मुद्दाम म्हणजे हा विषय वाढवत असते. परत आता आत्याबाई सुनंदीला पुढे करते आणि म्हणते, हे बघ ही सुनंदी माझी भाऊजाई आहे, पण काहीच कामाची नाही, मग पोरींना कधी शिकवलं नाही, काही नाही, व्यवस्थित सांगितलं नाही, माझ्या मुलाबरोबर संसार सोडून त्या परत त्या गुंडासोबत संसार करायला निघाली ती मंजू. मी बघा की किती केलं यांचं, पहिल्यापासून आधीपासून खूप काही केलं, असं ती आता बायांना सांगत असते. तर आता बायासुद्धा ऐकत असतात. तर आता दुसरीकडे परत सत्या आणि मंजू छान बसलेले असतात. तर त्यांच्या दोघींच्या गप्पा चालू असतात. तर आता बलमाला पंकजचा फोन आलेला असतो. तर बलमा आता पंकजला भेटायला गेलेला असतो तात्यासाहेबांच्या बंगल्यावर. तेव्हा आता पंकज म्हणतो की हे बघ बलमा, हे सगळे कामं करायची आहे तुला. तर आता ज्यांचे ज्यांचे फंड बाकी आहे त्यांचे त्यांचे फंड गोळा करायचे आहे, कारण आता आपलं निवडणुका येतील ना तर आपल्याला फंड गोळा करावे लागतील, यासाठी तुला आता फंड गोळा करण्यासाठी जावं लागेल. तेव्हा आता बलमा म्हणतो, मी नाही करणार हे, मी सत्याला विचारल्याशिवाय काहीच करणार नाही आणि हे काम आपल्याला जमणार नाही. तेव्हा आता पंकज म्हणतो, अरे तुला मोठं व्हायचं आहे की नाही, सत्याच्या मागे मागे काय पळतात तुम्ही, सत्या म्हणेल म्हणून तुम्ही तीच दिशा दाखवतात की काय, सत्याच्या पुढे मोठं व्हायचं आहे की तुला. तेव्हा आता पप्पा म्हणतो, हे बघ भावा, आम्ही ना मित्र ते मित्र मित्र आम्ही एकमेकांशिवाय राहू शकत नाही आणि एकमेकांशिवाय मोठे होऊ शकत नाही, त्याच्यामुळे आमच्या दोघांचा शब्द म्हणजे शब्द. आणि राहिला प्रश्न मोठा व्हायचा, तर आम्ही मोठं व्हायचं असेल तर मी सत्याच्या खाली काम करूनसुद्धा मोठा होऊ शकतो आणि सत्याबरोबर काम करूनसुद्धा मोठा होऊ शकतो, त्याच्यामुळे भावा हा प्रश्नच नाही. आणि सॉरी बरं का पंकज, मी तू हे काम काही करू शकत नाही. तर बलमा असं म्हणून तिथून निघून जातो. तर पंकज त्याच्याकडे पाहतच असतो, कारण पंकजला खूप राग आलेला असतो. तर आता इकडे आत्याबाई मुद्दाम जायचं नाटक करतात आणि ह्या डीजेला म्हणतात, हे बघ डीजे, आम्ही जर कधी निघालो ना तर तो गाव म्हणजे ओरडायचं मोठ्या मोठ्याने की आई जाऊ नको ना, बाबा जाऊ नका ना, असं मुद्दाम ओरडायचं बरं का. आता डीजे म्हणतो, नाही आई, मी असं काही करणार नाही, मी कशाला तसं करू, मला असं वाटतच नाही की तुम्हाला थांबवावं म्हणून, कारण तुम्ही रिकामे कामच तितके केले आहे, तुम्ही खूप चुकीचे वागले आहे मामींसोबत. मामी काही बिचारी साधी आहे, ती तुम्हाला केव्हाही नंतर घेऊ शकते, पण तुम्ही असं नाही करायला पाहिजे होतं. तेव्हा आता आई म्हणजे त्याची आई म्हणते की आपलंच नाणं खोटं आहे तर काय खरं आहे. तेव्हा आता मुद्दाम आत्याबाई आणि आतोबा निघायला जातात. तेव्हा एक शिंदेबाई असते, ती म्हणते की काय हो, खरंच तुमची मंजू सुनंदे, तुझी मंजू परत त्या मुलासोबत लग्न करते आहे, ज्या पहिले ज्याच्यासोबत लग्न केलं होतं त्याच्यासोबत. तेव्हा आता तिथे सत्या आणि मंजू आलेली असतात. सत्या म्हणतो, हो आम्ही दोघं परत लग्न करणार आहे आणि वाघमारे माझ्यासोबत लग्न करणार आहे, कोणाला काय प्रॉब्लेम आहे, कोणाला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा आता ती म्हणते नाही नाही. तेव्हा आता असं काय आणि इकडे कशाला गोळा झाले आहे तुम्ही, असं म्हणत असतं.
आत्याबाई तुम्हाला एवढीच जायची हौस आहे ना, तर निघा तर बरं तुम्ही आधी. तेव्हा आता सत्या त्या दोघींना हाकलून लावतो. तर ते रस्त्याने जात असतात दोघंजणं. तर आता सत्या, मंजू आणि ते सगळे घरात आलेले असतात. तेव्हा आता मम्मी म्हणजे मंजूची आई म्हणते, वंस खरंच गेल्या की काय? तेव्हा आता आमरी म्हणते, जाऊ दे ना मग, फुकटाचं इथे बसून खातात त्यापेक्षा जाऊ दे त्यांना, त्यांनाही थोडंसं फिरू दे की जरा, जेव्हा स्वतः कमवायची वेळ येईल तेव्हा समजेल त्यांना. तेव्हा आता मंजू म्हणते, नाही गं अमरे, अशी काय बोलते, शेवटी आत्या आहे. आणि सुनंदीसुद्धा म्हणते की हो वंस, त्यांनी आपल्याला आपली वेळ अशी आली होती तेव्हा त्यांनीच आपल्याला सांभाळलं, असं नाही बोलू बेटा. तेव्हा आता सत्या म्हणतो, काय हो आई, तुम्हाला काय गरज आहे, त्या असल्या काय नसल्या काय, बरं आहे ना, उलट त्यांनी तुम्हाला किती त्रास दिला, मग तुम्ही कशाला त्यांची बाजू घेतात. तेव्हा आता मंजू म्हणते, हे बघ सत्या, ती काही झाले तरी माझी आत्या आहे आणि माझी आत्या तिने आम्हाला लहानपणापासून खूप काही केलं, म्हणून तिला आम्हाला बोलवावंच लागेल, आम्हाला असं सोडून नाही चालणार. तर आता मंजू डीजेकडे बघत असते. तर आता पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आत्याबाई ना आतोबा घरी आलेले असतात आणि हात जोडत असतात सत्यासमोर. तेव्हा आता सत्या म्हणतो, आत्याबाई तुम्हाला एक मी धमाका सांगणार आहे, कारण आता मी सुर्वे वरात घेऊन येणार आहे तुमच्या दारामध्ये, तेव्हा आता लग्नाची तयारी ठेवा, असं आता आत्याबाईला सांगत असतो. तर आता दुसरीकडे मम्मी साहेबसुद्धा सत्याला म्हणते, हे बघ सत्या, मी ना त्या वाघमारेला मंजूला घरात घेणार नाही आणि मी स्वीकारणारसुद्धा नाही. तेव्हा आता सत्या म्हणतो, हे बघ मम्मी, मी तुला शब्द देतो की तूच मंजूला घरात घेशील आणि मंजूला स्वीकारशील, असा शब्द आता सत्या मम्मी साहेबांना देतो. तर अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.